लग्नाच्या 12व्या दिवशी नववधूला विष पाजून मारलं. 5 लाख कॅश, 3 तोळं सोनं, तरीही हाव संपली नाही. नमस्कार. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात हुंडाबळीची अनेक प्रकरणं समोर येत आहेत. काही दिवसांपूर्वी पुण्यात सासरच्यांच्या छळाला कंटाळून वैष्णवी हगवणे नावाच्या 23 वर्षीय विवाहितेनं आत्महत्या केली होती. पतीसह सासू सासऱ्यांनी तिच्याकडे 2 कोटींची मागणी केली होती. त्यासाठी अनेक महिन्यांपासून तिचा छळ केला जात होता. विशेष म्हणजे लग्नात 51 तोळे सोनं, फॉर्च्युनरसारख्या अलिशान गाड्या देऊनही तिचा छळ सुरू होता. तिच्याकडे जमीन विकत घेण्यासाठी 2 कोटींची मागणी केली जात होती. अखेर वैष्णवीने राहत्या घरात गळफास घेऊन जीवन संपवलं होतं. ही घटना ताजी असतानाच आता नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्याच्या राठोडवाडी इथं मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. इथं एका विवाहितेला लग्नाच्या 12व्या दिवशी विष पाजून मारलं आहे. लग्नाच्या दुसऱ्या दिवसापासून नराधम आरोपी पीडितेचा हुंड्यासाठी छळ करत होते. पीडितेनं माहेरून 1 लाख रुपये घेऊन यावेत अशी मागणी सासरचे करत होते. पण ही मागणी पूर्ण न केल्याने आरोपींनी पीडितेला विष पाजून मारलं आहे. ताऊबाई सुधाकर राठोड असं मृत पावलेल्या 18 वर्षीय नवविवाहितेचं नाव आहे. या प्रकरणी पतीसह सासरा, सासू व दिरावर गुन्हा दाखल झाला आहे. पती सुधाकरला अटक केली आहे. वसूर तांडा येथील वामन चव्हाण यांची मुलगी ताऊबाई हिचे लग्न राठोडवाडी येथील सुधाकर राठोडसोबत 2 जुलैला झाले. लग्नात 6 लाख रुपये हुंडा व 3 तोळे सोने देण्याचे ठरले होते. मुलीचे वडील वामन चव्हाण यांनी लग्नावेळी 5 लाख रुपये हुंडा, 1 तोळ्याची अंगठी आणि 2 तोळ्याचे लॉकेट दिले. लग्नानंतर मुलगी व जावयास परतणीसाठी बोलावले होते. त्यावेळी सुधाकरने हुंड्याचे राहिलेले 1 लाख रुपये घेऊन ये, मला दूध डेअरी टाकायची आहे अशी धमकी ताऊबाईला दिली. पण ती 1 लाख रुपये न घेता 9 जुलैला सासरी गेली. त्यानंतर 10 जुलैला सकाळी 7 वाजता ताऊबाईला उलट्या होत होत्या. लवकर या असा निरोप मुलीच्या वडिलांना दिला. त्याप्रमाणे वामन चव्हाण मुलीच्या सासरी गेले. त्यानंतर ताऊबाईला मुखेडमध्ये प्राथमिक उपचार करून नांदेडला आणि तिथून हैदराबादला हलवले. मात्र उपचार सुरू असताना 13 तारखेला तिचा सायंकाळी मृत्यू झाला. पण मृत्यूपूर्वी ताऊबाईने तिच्यासोबत घडलेला सर्व प्रकार सांगितला. 1 लाख रुपये हुंडा घेऊन न आल्याच्या कारणातून पती, सासरा, सासू आणि दीर यांनी मला जबरदस्तीने विष पाजलं असं तिने 12 जुलैला सांगितले होते. त्यानंतर 13 जुलैला सायंकाळी हैदराबाद येथील खाजगी रुग्णालयात तिचा मृत्यू झाला. या प्रकरणी मुलीचे वडील वामन चव्हाण यांच्या तक्रारीवरून मुखेड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला आहे.